हॅलो एव्हरीवन, कशा सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी बारशाला जाणार आहे, तर मी आता रेडी झाले. वाजले 7:30 आणि आम्ही आता निघतोय. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे बारसा स्पेशल, सो कंटिन्यू. आणि हां, मी झाले छोटी मम्मी, तर मला कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स नक्की करा.
बाय.
स्माईल. दीदी, कुठे चालली तू?
मामा.
मामाकडे चालली? बाय कर सगळ्यांना मग. असं नाही, असं नीट नीट कर. बाय.
बाय. बाबा.
उम्मा कर.
बाबा.
उम्मा.
उम्मा. उम्मा.
वा. तर इथे आमचे पप्पा मंडळी उभे आहेत बघा, ते पण निघालेत. हे गेलेत गाडी आणायला, आता आम्ही निघू. सोड रा, दे
पैसा.
तर आता आम्ही गाडीत बसलो, आम्ही निघालेलो आहेत. आमचे पप्पांचा वेट करतो. पप्पा आमचे गेले आहेत, बाजूला उभे आहेत. कोणतरी पप्पांचे फ्रेंड पप्पांना भेटलेत, तर पप्पा बोलत बसल्यात. पप्पा चला लवकर, आम्हाला कंटाळा आला. हाय तर कर ग क्रिशा.
पाणी उरते.
ए, हे तू काला लपले ग? तुझा पहिले टाकीन मी बाई. हो, इथे बघा. चला, तर तुम्ही कुठे चालल्या हो?
मटण खायला.
बारशाला.
बारशाला चालले मटण खावाला. ये ही बाई बा मटण खावाला सांगते.
तनू दीपक पाटील.
नाही. मी तर मटण खातच नाही, मला पटत पण नाही.
हा?
मला पटत पण नाही.
तुला
हे यांची दोघांची भांडण चालले.
मला काहीच पटत नाही.
क्रिशा, तुला पटते ना बाय मटण?
मला मटण पटत नाही खरंच.
मग ही जेव गाईस, ही जेवल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवीन ना.
हा, चालेल.
ही जेवल तेव्हा मी ब्लॉग. हे बघा, पप्पा इकडे उभे आहेत. पप्पा चला चला लवकर. बघा पप्पा आले. हो, असते असते जायचं. ओके ओके. पप्पा आता आले, गाडीमध्ये बसले. आता आम्ही निघतो. चलो गणपती बाप्पा चलो let's go.
मोरया.
Pintya bye.
मी पण येत आहो.
हो, ये ये ये, चल.
असं लावते ना पायावरून ललता.
क्रियान.
तिकडे बरोबर प्रॉपर इथे लावलेली.
बरोबर लावते.
प्रॉपर.
400.
तर आता आम्ही पोचलो सारंगावला. दीदी आईंच्या जोडीला अगोदरच आलेली आहे. सो बघूया तिचं रिएक्शन आम्हाला बघून काय होतं. बघा आमची मंडळी. दीदी, दीदी, अगं हाय. लाजली.
व्यू बाजू इथे बघा. बघा, आत्याने उचलली आता दीदीला. ही बघा, ही बघा, ही बघा. दीदी, तू कोणाच्या जोडीला आली? काय ग? दादा कुठे आहे? आमच्या आई बघा कधी झालं. आई पण आमच्या बघा कधी झाल्या. आम्हाला टाकून बिकून आल्या या. क्रिशा. हे बघा मामी. आजी आता बघा नातीला गिफ्ट देते. दाखवा. बघा, आजीने नातीसाठी काय गिफ्ट आणले. आता आमच्या आत्या येते बघा मुलीच. आवरे लेट आत्या, अशी कशी आत्या? हा, अशी आत्या ही. बघा, ती अर्धा तास मानकोली होती. तर या चणे खायला. हे बघ कशी खाते. हे खावतं नाही, हे लगेच नाही का खाऊ. अल्या. बघा अल्या ताई, एवढं लेट आलं तुम्ही. लेट निघाला, लेट आल्या.
आमची गाडी नव्हती आली ना.
गाडी नव्हती आली. Okay okay. आता इथे पाळणा रेडी आहे. इथे मुलीला पाळण्यामध्ये घालणार आहेत. बघा, आत्या मुलीला घेऊन आली.
माझी जे गो.
<laughs>
बोलेन तुम्ही एकमेकीन घ्यायचं काम करायचं.
हो, या माझी झालं.
नर्मदाच्या, सरस्वतीच्या, गंगाच्या आणि सरस्वतीच्या,
कावेरीच्या,
सरस्वतीच्या,
सीताच्या, राधाच्या, बोला ना.
द्या,
बोलते ना धावला.
यमुनाच्या,
लक्ष्मीच्या,
लक्ष्मीच्या,
तिला अजून
ती डोकरी बरी.
पाण्यात हलवा, पाण्यात हलवा. हा. सरस्वती पार्वतीच्या आणि द्रुपदाच्या,
द्रौपदी.
सीताच्या, हा. सीताच्या, देवांची नावा पडलं. राधा द्या, राधा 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 ठेवा पाण्यात.
इकडे तुला दिसत इथं जा. दिसते का?
राधा
आ हा बघ तिथल्या बनू दीदी बघ.
या काय तुम्ही असे हे करायचं.
दीदी इकडे दीदी.
हे गंगा घ्या.
तुझे लाग.
सांगा मी. हा.
बच्ची बसली.
गंगा, सरस्वती आणि पार्वती. ए बाबू, पार्वती आणि द्रुपदा, द्रुपदा द्या, लक्ष्मी द्या, लक्ष्मी आणि सीताला द्या, सीताला द्या आणि राधाला द्या.
देते का ना?
बघ कवडे नीट हो.
कपडा द्यायला.
राधा द्या आणि याची खाली कुठे घेतले?
नाही, पहिले येऊन गेलतो आम्ही.
आता ठेवा नाव.
नाव ठेव आता.
नाव ठेवा, पाच जण नाव ठेवा, पाच जण.
तिचे कानान सांग.
कानांचा
हा.
जोरांचा. निष्ठा, निष्ठा,
हा. कनिष्ठा, कनिष्ठा आणि
ताल्या तर वाजवा.
निष्ठा.
हा, असं बोला आता पाच जणी.
बाय हात लाव दीदी.
तो केलेला
हो कर, हो हो ती बघ, हो हो करते बघ.
माणसाची का बाई मानली मान दिली बाई.
मम्मी हो हो करते बघ.
काय
एकदम ये.
आता पान दिसायला लागली म्हणजे उठायला नाही लवकर.
बाबूच्या गोड बोलून ठेवले मामांची
हे बघा आमची न्यू डॅड.
हो हो कर. हो हो.
अरे अरे हलवून.
हो.
बस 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 बस. मोठा दादा तो. दादा बघ कसं.
अरे वो कर मला.
हे गोट्या आला गोट्या. तर आता आम्हाला जेवण आलेलं आहे, आम्ही जेवतो. या जेवायला.
मला बसले.
या जेवायला.
धर ग. ए घे.
बस गे, एकच दोन.
खा आता कौशा बोलते मला खावा.
आई जेवला का? आईला उपवास. आम्ही डाळमुंडी मटण खाल्ला. आईने भाजी खाल्ली.
अंकल आले. अंकल ऐक. अंकल काही नाही आहे नाही करी.
अंकल चाचू काही देता नाही का?
बघ अंकल चालला. अंकल बोल काहीतरी. आई ठेव ठेव करते.
काकूस काकीस नको तिची.
ब्लॉग बनवणार का तुम्ही? आता आपण कुठे आलो करीना? आता आपण कुठे आलो?
आपण सारंगावला.
सारंगावला आपल्या छोटू दादाच्या
मुलगीचा वारसा आहे. माझ्या जावेच्या घरी.
हा, तर कसं काय आता बारशाचा अरेंजमेंट?
आता आम्ही जेवलो, पण अजून अरेंजमेंट काय विचारता.
तर माझी मिसेस पण आले.
हो, ही काय दाखवले ना तुमची मिसेस.
आणि माझा काका आले, कारुण काका, त्यांची मिसेस आले, वैभव आले, छोटू ए माझा बंधू आले, माझी बहीण आले तनू, माझी आंटी आले, ते आत्या आहे माझी.
हो हो हो. हा. आंटी. आत्या.
तुमचं जेवण झाला का? हो. आता कसं काय करायचं?
आता आपण घरी जायचा.
आणि पार्टीचं कसं काय, तिकडे ठेवायची का?
पार्टी यांना विचारा, यांना. हे बघा पार्टीवाला.
पार्टी
मोबाईल.
पार्टीवाला तुमच्या बाजूला आहे, विचारा.
हा, तो आमचा बंधू भोला आहे, तो कधी पण पार्टी देईल.
ना, आताच विचारून घ्या ना तुम्ही, कधी मागायची आपण.
ती तुमची इच्छा.
हा, मग मोठी मम्मी देईल ना पार्टी.
बाबा, कसा काय करायचं आता?
तुम्ही सांगा कसं
आता आम्ही बारशाला आलो तुमच्याकडे.
चैन किती तोल्याची?
चैन आमची आहे 10 तोल्याची.
मग एक दिवस भेटत ना आम्हाला.
घ्या ना, माझा सोना तुमच्यासाठी दान आहे.
बाबा.
आपल्या फॅमिलीसाठी मी भरपूर, माझा मन बोला, काय पण खर्च असेल ते मी करू शकतो.
ठीक आहे.
आता माझ्या बंधूला लक्ष्मी घरामध्ये आले, तिथे आम्ही बारशाला आलो आणि आमच्या करीनेचा ब्लॉग चालू आहे, बरोबर? तिला आम्हाला काहीतरी असं
तुम्ही सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हा, लाईक तिला भेटलाच पाहिजे सर्व लोकांना.
सबस्क्राईब.
हा, कमेंट.
सबस्क्राईब पण.
हा, लाईक पण.
सबस्क्राईब करायला सांगा ना.
हा, सगळेच करतील, ते सांगायची गरज काय?
तुम्ही सांगा, मग करतील.
करतीलच. भूषण भाई बोलला म्हणजे खलास बा.
ओके.
हा. गावाला लागा एकसाठी, नाही तर सासूची कंबर मोडते कपडे जाऊ.
बोला तर, सांगा तुम्ही.
छोटीच्या बायकोचे मामा.
हा, माझ्या जावेचे मामा येते, म्हणजे माझे पण मामाच.
मामा.
आमचे पप्पा. पप्पा, जेवलं का?
हो, जेवण झालं.
ओके, कसं होतं पप्पा जेवण? बघा, तर आता आम्ही चाललो घरी, निघालो. बाय कर, बाय. चला, कारा गाडी. ओ हो, थांबा मला. हो, मला पेस्ट्री पाहिजे.
हा, चल.
नक्की ना?
हो.
चला, पप्पा घेन. हा, ते पण तिकडं. चला, तर आता आम्ही निघालो घरी जायला. आमचा बारशाचा प्रोग्राम मस्त आटपला. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.
कुछ नहीं, खत्म, जाओ खत्म, जाओ खत्म.
आइसक्रीम बिस्क्रीम लो और आगे जाके.